तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आता सकाळ सकाळचे आता नऊ वाजले, तरी पण वातावरण मग असं सगळीकडे आबट आलंय. सकाळी सकाळी धुकं पण लय आलं बरं का. आणि आपले धुके बघ कांदे कसे पाथी पिवळ्या पडते. दैवर इतकं होतं ना, अजून पण आहे अजून. आणि लय दिवसाचा आपला ब्लॉग नव्हता, कारण की कामं पण चालू आहेत धावपळ जशी, वेळ मिळत नव्हता. मग आता निवांत झालं, कारण की लागण चालू होती कांद्याची आपली खाली आंबरीत. तर बघा अजून धुकं किती बघा तिकडं, देवा जवळ दिसतं ना, लांब का दिसतं, पूर्ण धुकं आहे अजून तिकडं. आणि आपली लागण झाली लाल कांद्याची आणि उन्हाळ्याची पण लावली. मग आज जे आधी लाल कांदे लावले होते आपण, पाता जवळजवळ त्याला दहा बारा दिवस झाले. मग त्याला आंबवून द्यायची, म्हणजे दुसरं पाणी भरायचं, पहिलं पाणी नंतर दुसरं पाणी. त्याच्यानंतर मग आता सकाळी सकाळी लाईट येईल आता थोड्या वेळात, मग मोटर दाळायला आलो तर जोडजाड वगैरे करून ठेवली. आणि आपल्याला पण घरापुढं ते कांदे आपले तिथं उन्हाळ्याचे, त्याला पाणी भरायचं आहे, खात टाकून भरायचं आहे त्याला. त्याला अजून खात टाकली नव्हती. इकडं आपले जे रोप होतं ना संपलं बरं का सगळं, थोडंसं उरलं काहीतरी. इथंच आता घरी आपल्याला जवळ लावून द्यायची दोन तीन वाफे. यावेळी एवढं रोप होतं तेवढं पण संपलं, म्हणजे थोडंसं राहिलं काहीतरी एखादी पाटीचं. इकडे सकाळ सकाळचं वातावरण एकच नंबर गावाकडं. आणि काल आहे ना, कालपासून फुल लाईट आली होती. मग मक्का जी आपली लहान मक्का आहे ही बघित, ही मक्का भरून घेतली. आणि त्या शेजारी गहू आता ते गहू पण भरून घेतला. या बघ, हे कांदे अजून किती दैवर बघा, दिसत असेल तुम्हाला. या बघा, बघा डवळ डवळ दैवर आहे भरपूर. सकाळी जास्त होत. या आंब्याचे पानं दिसत असेल बघा किती दैवर आहे. आपला गहू पण उतरला बरं का, तुम्हाला दाखवतो कसं उतरला. मस्त उतरला, फक्त एक दोन वाफे काहीतरी पातळ पडले नाही तर बाकी एकदम भारी उतरला. दाखवतो तुम्हाला. हा इथं त्याला पाणी भरून दिलं. या मस्त उतरला सरी सरी.
एवढा इथं का बरं उतरलं नाही काय माहिती. हा, इथून इकडे उतरला, इथं काय झालं संपलं असेल काही. आणि हे जे दोन तीन वाफे आहे ना, इथं पण थोडं पातळ उगला आहे, पण मग एवढं नाही. तिकडं दाटे पुन्हा मधीच कमी पडला, कशामुळे झाली. इकडे आपली मक्का बघा हिरवीगार. आणि आता आहे ना इथं मोटर जोडून ठेवतो आपल्याला घरी. आपल्याला ही मोटर जोडायची आणि ही जी मोटर आहे ना खाली कांद्या वांबवणीला जोडून द्यायची, ती जोडेल आहे. आता ही थोडंसं सकाळी थंडीनं पैप वाकणार नाही, कडक झाला आहे तो असा. थोडंसं आपण येऊ देऊ थोडंसं ऊन पडल्यानंतर मग आपलं इथं जोडून मग ते पाणी घरी जाईल आपलं. त्या दिसतं त्या कोपऱ्याला आपलं पैप आहे तिथं निघणार पाणी, मग कांदे भरायचे. अजून लाईट यायला आहे दहा पंधरा मिनटे. लाईट आली का मग त्याच्या आधी हे जोडून ठेवतो, म्हणजे लाईट आली का मोटर चालू करायचं ताण राहील. तर मित्रांनो खादीची गोणी ना बऱ्याच जणांना अशी सुटत नाही बरं का, पण तुम्हाला एकाच हाताने सोडून दाखवतो बघा. बा हे अशी एक गाठण असते तिला, फक्त एक अशी ओढायची, हे बघा सर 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 सुटते. आता ते दोन्ही हात लावले पटकन सुटते, दोन्ही हाताने सोडून दाखवतो तुम्हाला बरं का. आता हे बघा हो, याच्यात दोन गाठणी असत्या, त्या अशा सरळ ओढायच्या, त्याच्यानंतर मग ते ना अशी सरकन सुटते बरं का बा. आता हे बा तवच सुटली दोन्ही हाताने तवच सुटते, नाही तर काही ना दिवसभर सुटत नाही. ती झाली आपली इकडे मोटर चालू आहे बघा. ही दुसरी मोटर झाली त्याच्यामुळे पाणी थोडं हळूच आहे. एक वाफा भरला तर ते वाफेवर चालली, मग असं भरत भर पूर्ण भरायचं. आणि इकडं बघा शेजारच्यांनी बाग तोडायला सुरुवात केली, कारण की जुना झाला होता ना तो, पंधरा वीस पंधरा सोळा वर्ष झाली त्याला जाऊन. आता येत पण नव्हतं एवढं खास, म्हणून तोडायला सुरुवात केली त्यांनी. इथेच राहिले दोन तीन गल्ले आपल्या शेजारीच होते इथं. त्याची सावली पडायची म्हणजे कांदे होणार नाही, पण आता होतील, मोकळं होऊन जाईल रान. लय वाफा भरला बघू कुठं. आणि हे रान आहे लय तांबट आहे, बाहेर द्यायला लय जवळ जड जातं, असं माती निघतच नाही, पावडे चिटकून बसते पक्की, कसं बिघडत. चला आता एवढं भरून घेतो, मग भेटू.